माझं नाव अंश अरविंद जाधव आहे. माझा जिल्हा यवतमाळ. मी इकडं ठाण्यावरून इकडं सरांकडं शिकायसाठी आलो आणि सर खूप छान शिकवतात. आणि मी या माझ्या मित्रांसोबत आलेलो या बॅचमध्ये शिकायला. तर हे माझे मित्र आहेत आणि हे आमचे सगळे मित्रांचे ट्रॉफी वगैरे आहेत. आम्ही म्हणजेच आम्ही इकडं सरांकडे येऊन लई आनंदी अभ्यास केले आणि अभ्यासामध्ये असं आम आम्हाला असं झालं, अभ्यासामध्येच राहिले, अभ्यासामध्ये राहिले. बाकी पंचवीस दिवसाची बॅच होती, ते आम्हाला कळलं नाही कधी गेले सगळे दिवस, कधी गेले कधी गेले असं वाटायला. पाच पाच मिनिटांनी दिवस जात होते असं वाटत होतं. तर मग आम्ही सगळे मग आता मिळून सगळ्या सगळे आज आमचा शेवटचा दिवस आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला पण चांगले बोलतो आणि मी सरांसाठी सरांसाठी खूप चांगले चांगले thank you बोलतो आणि यांना माझं शिकायसाठी. आणि मला आता इकडं वाटतंय की मी इकडं आलो आहे, तर सरांनी पेपर घेतले, त्याच्यामध्ये बघितलं आहे, तर मला वाटते आता तर मी नवोदयमध्ये पास होणार <laughs> असं मला वाटतं आहे आता मला. तर मला सरांचे सरांसाठी खूप चांगलं वाटते आणि ना मी सरांना खूप thank you बोलतो, कारण की मला शिकवले सरांनी सगळं आणि मज्जेत आम्ही अभ्यास केले सगळे. आणि हे माझे मित्र आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. आणि माहिती आहे का तुम्हाला, हे सगळे माझे मित्र आहेत. हे आले, हा एक कृष, हा मी इकडं पाहतायत तुम्ही, असे पाहत असेल मी आहो इथं. आणि हा माझा मित्र, माझा खरा मित्र हा आहे. आणि यांनी मला खूप काही दिले, म्हणजे मन करत असतो सगळं, म्हणजे मला सांभाळत असतो कधीही पण तो. तर मी इकडं असे शे माझे पप्पा आहे ना इकडे लाईफ गार्ड आहेत, म म्हणजे गिरगाव चौपाटीचे मुंबईमध्ये, आणि फायर ब्रिगेड ऑफिसर आहेत. त्या म्हणजे माझ्या पप्पांनी मला मला माझ्या मामाच्या पोरांनी इकडं आलं होतं, तर ते त्या त्या माहिती माझ्या पप्पांनी त्या माम माझ्या मामाबद्दल मामा माझ्या मामाकडनं घेतली. तर त्या त्यामुळे मामाचा पोरगा पण आहे ना नवोदयमध्ये पास झाला होता. त्यासाठी पप्पांनी बोललं मी पण पाठवतो म्हणून. मग मी आलेला इकडं पंचवीस दिवसासाठी अभ्यासाला आणि इथं मी अभ्यास करून एवढा आनंदी आहो ना, म्हणजे कळणार नाही तुम्हाला एवढा आनंद आहो मी. आणि इथं सरांना मला अशी ट्रिक शिकवल्यात अभ्यास कसे करायचा म्हणून, अभ्यासाला काय काय येणार आहे, अभ्यास कशी होणार आहे, अभ्यास का होणार, कशी कशी करू शकतो आपण, हे सगळं सरांनी शिकवले मला. तर मी खूप आनंद आहो इकडे. सरांना पण मी thank you बो thank you बोलतो, कारण की सरांनी मला खूप काही शिकवले.
तर मी सरांना पण thank you बोलतो. आणि जर तुम्ही जर तिसरी चौथीत असले तरी सरांकडे येऊन अभ्यास करा हां. असं सरांकडे येऊन लई आनंदी राहताल तुम्ही आणि नवोदय पण पास होऊ शकतं. त्यासाठी जर तुम्ही तिसरी चौथीला असेल तर येऊ शकतात तुम्ही सरांकडे आत्ताच अभ्यास करायला. माझे मित्र जिल जळगावकडनं आलेत, अजून पुसदकडनं म्हणजे यवतमाळमधून आलेले आहेत, अजून जळगाव, अजून इकडं कुरुलवाडी, सांगली, सोलापूर सगळीकडनं आले. माझे मित्र आहेत सगळे. मी जे जिल्हा सांगत ते माझे मित्र आहे, मित्र आहेत ते ते राहणारे. आणि माझा खरा मित्र हे बघा, माझा खरा मित्र. आणि मी कधी पण आहे ना जर परेशानीत असलो तर मला परेशा परेशानी सॉल्व करायला हाच मित्र असतो माझ्याकडं. कधी पण मला जर असं असं रडायला वाटलं, काही वाटलं तर तो मित्र येतो माझ्याकडे, बोलतो, अरे अंश काय आलं तुला, रडू नको, आता चल आनंदी अभ्यास करत बसायचं. अभ्यास करत बसतो आनंदीत आणि जोक मारत बसतो. सर सर येतात आणि आम्हाला आमचे जे डाऊट्स असतात ते क्लिअर करतात. आणि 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 अभ्यास पण सर जोकली जोकली करतात, चांगले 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 जोक्स करतात, अजून खूप चांगले जोक्स करतात अभ्यासामध्ये. आणि मला इकडे येऊन आहे ना म्हणजे पंचवीस दिवस झाले, कारण की बॅच पंचवीस दिवस येते आणि मग आमच्या शेवटीचा दिवस होता ती तर मग आनंद आता सर सरांनी मला बोललेले की इकडे भाषण दे म्हणून भाषण देतो मी इकडं. तर माझा खरा मित्र जय आहे आणि माझे पप्पा काम करतात गिरगाव चौपाटी, मुंबई, आणि एक फायर ब्रिगेड ऑफिसर आहेत माझे पप्पा. आणि ब- आता तिसरी चौथीचे पोरं असेल ते इकडे या सरांकडे अभ्यास करायला आणि खूप मोठे ऑफिसर बना. आम्ही पण तसेच झालेले आहेत आता, आम्हाला तर सगळं येतो आता, सर्वकडे आले तेव्हापासून सगळं आठवतं आम्हाला, सगळे म्हणजे विसरले सगळे, सगळं सूत्रपाठ झाले, सर्व झाले. तर आमचा अभ्यास अभ्यासक्रम पण संपला आहे आमचा आता. म्हणून आम्ही आत आमच्या तीन दिवसांनी पेपर येणार आहेत, त्याच्यासाठी सर सर आता आम्हाला चांगले शुभेच्छा देत आहेत. आणि जर तुमचा पण पेपर असेल तर तुम्हाला तर तुम्हाला शुभेच्छा देतो चांगले पेपर सोडायसाठी. माझं नाव अंश आणि मी इथंच आपलं भाषण संपवतो.